श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlog मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले असाल, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागतंच. कुठलंही घर झालं, कितीही घरातील व्यक्तींचा स्वभाव हा समंजस असला तरी सुद्धा प्रत्येक घरात कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद, भांडणे किंवा कटकटी ह्या होतच असतात. पण बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरातील कटकटी या कधी वाढतात हे आपल्याला कळत नाही आणि मग आपल्या घरामध्ये सतत भांडणं आणि कटकटीच चालू असतात. आणि मग अशा वेळी घरामध्ये भांडणं आणि कटकटी असतील किंवा मग घरातील घरातील सदस्यांमध्ये एक वैर निर्माण झालेलं असेल तर मग घरामध्ये हळूहळू सगळ्याच समस्या वाढायला लागतात. तर हे झालं घरातील सगळ्या सदस्यांच्या बाबतीत. त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची जर भांडणं घरामध्ये असतील, सतत भांडणं होत असतील, नवरा अजिबातच तुमचं ऐकत नसेल, कुठल्याही गोष्टींवरून तुमच्या तुमच्यामध्ये आपापसात भांडणं होत असतील, तुमचा अपमान घरामध्ये होत असेल किंवा घरातील मुलं सुद्धा हट्टीपणा करत असतील. आता पहा, जर आई वडिलांमध्ये सतत भांडणं जर मुलं पाहत असतील तर मुलांचा स्वभाव पण आपसुकच तसाच होत जातो. त्यामुळे मुलांना जर तुम्हाला वाटत असेल की मुलांनी भांडणं करू नयेत किंवा मग हट्टीपणा करू नये तर आपल्याला सुरुवातीला आपल्याला तसं वागावं लागेल. आता असं होतं की हल्ली प्रत्येक जे मूल आहे ते खूप चंचल आहे आणि हट्टी आहे, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं आपल्याला विचार करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. थोडंसं मुलांच्या कलानं घेणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु जर हे जास्तच असेल, मूल जास्तीच हट्टपणा हट्टीपणा करत असेल, नवरा तुमचं अजिबात ऐकत नसेल, सतत नवरा आणि बायकोमध्ये भांडणं होत असतील तर एक अत्यंत प्रभावी असा स्वामींचा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो की मी स्वतः केलेला आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे की प्रत्येक घरामध्ये भांडणं कटकटी हे असतातच असतात. त्यामुळे जेव्हा मला असं वाटेल की आमच्यातलं नातं थोडंसं बिघडायला लागलेलं आहे किंवा मग मुलांचा स्वभाव हट्टी होत जास्त होत चाललेला आहे, नवऱ्याचा स्वभाव जर थोडाफार चिडचिडा वाटायला लागला तर मग मी हे सेवा आवर्जून करत असते आणि तीच सेवा आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जी की स्वामी समर्थ केंद्रामध्ये एका ताईंनी मला सांगितली होती, जी त्यांनी केली होती आणि ती सुद्धा मी सुद्धा ती केली आणि त्याचा खूप छान असा अनुभव मला आला. मग म्हटलं की तुमच्याशी सुद्धा ही सेवा मी शेअर करावी. तर तुमच्या सुद्धा घरामध्ये सततच्या भांडणं कटकटी सततच्या असतील, मुलं हट्टीपणा करत असतील किंवा अभ्यासात मुलांचं मन लागत नसेल, किंवा मुलं अभ्यास करतच नसतील, नवरा तुमचा अजिबात ऐकत नसेल, तुमच्या कुठल्याही शब्दाला घरामध्ये नवरा किंमत देत नसेल, सतत तुमचा अपमान करत असेल, तर नक्कीच ही सेवा तुम्ही एकदा करून पहा, मनोभावे विश्वासाने करून पहा आणि खरंच या सेवेमुळे खूप फरक पडतो आपल्या घरातल्या व्यक्तींच्या वागण्या बोलण्यामध्ये आणि साहजिकच त्यामुळे घरातलं वातावरण सुद्धा खूप छान होतं. त्यामुळे आजचा हा जो हा व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, ही सेवा करण्यासाठी आपल्याला अगरबत्ती तर लागणारच लागणार आहे, परंतु त्याआधी एक महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुम्ही जी कुठली घरामध्ये अगरबत्ती वापरत असाल तर ती शक्यतो नैसर्गिकरित्या तयार केलेलीच असावी. जर तुमच्या जवळपास कोणीही भगिनी असतील की ज्या नैसर्गिकरित्या अगरबत्ती बनवत असतील, आता बऱ्याचशा महिला गृह उद्योगांमध्ये सुद्धा अगरबत्ती बनवली जाते, तर तिथून सुद्धा तुम्ही अगरबत्ती घेऊ शकता. अन्यथा स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा छान नैसर्गिकरित्या बनवलेल्या अगरबत्त्या मिळतात, तर तिथून सुद्धा तुम्ही अगरबत्ती घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला अगरबत्ती घेताना केमिकल युक्त अगरबत्ती अजिबात वापरायची नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आता आपण आपल्या उपायाला सुरुवात करूयात. तर खूप सोपा उपाय आहे. आता हा उपाय तुम्ही घरात एकटे असताना केला तरी चालेल, फक्त शांत वातावरण हवं. म्हणजे अगदी मुलं स्कूलला गेली, मिस्टर बाहेर गेले, घरात कोणच नसेल तर अशा वेळी केलं तरी चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत ही सेवा करायची नाही, अन्यथा तुम्ही कुठल्याही वेळी ही सेवा करू शकता. अगदी झोपेच्या अगोदर मुलांना झोपवून सगळे झोपल्यानंतर सुद्धा करू शकता, काहीच बंधन नाही वेळेचं, कुठल्याही वेळेला करू शकता. परंतु अशा वेळी तुम्हाला विटाळ वगैरे नसावा, सुतक वगैरे नसावं, मासिक पाळी नसावी, अशा वेळी तुम्हाला करायचं आहे. आता हा उपाय करायचा असताना तुम्हाला मासिक पाळीचे चार दिवस सोडून, जर मध्येच मासिक पाळी आली तर चार दिवस सोडून पुन्हा ही सेवा कंटिन्यू करायची आहे. तर एकवीस दिवस हा तुम्हाला कंटिन्यू उपाय करायचा आहे आणि अगदी तीन दिवसांमध्ये तुम्हाला घरामध्ये तुमच्या हळूहळू फरक जाणवलेला दिसणार आहे. तर कसा करायचा आहे हा उपाय, तर सकाळी संध्याकाळी कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम छान हातपाय वगैरे धुवून स्वच्छ स्वतःचा अगोदर आवरून घ्यायचं आहे. म्हणजे मंदिराच्या समोर किंवा देवासमोर जाताना आपण पवित्र असणं खूप गरजेचं आहे. आपण बाहेर जातो, एक प्रकारची नकारात्मकता आपल्या पायामुळे घरात येत असते. तर सर्वप्रथम जर घरातच असाल तर काहीच हरकत नाही, बाहेरून येणार असाल ऑफिसवरून म्हणा किंवा कुठल्याही कामावरून तर नक्कीच सगळं स्वतःची वैयक्तिक स्वच्छता म्हणजे फ्रेश वगैरे होऊन घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे. स्वामींसमोर बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आपल्या हातामध्ये आणि आपल्याला त्या अगरबत्ती पेटवायच्या आहेत. पण ही सेवा करण्यापूर्वी म्हणजे कुठलीही स्वामींची सेवा करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तो शुद्ध तुपाचा असला तरी चालेल, तेलाचा असला, पूजेच्या तेलाचा असला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर अगरबत्ती पेटवून आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे. स्वामींसमोर बसून तुम्हाला स्वामींना जे काही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, म्हणजे अगदी की स्वामी उद्यापासून माझ्या नवऱ्याने माझं सगळं ऐकू द्या, मी माझ्या चांगल्या गोष्टींसाठीच नवऱ्याला चांगल्या गोष्टी सांगत असते, आमच्या चांगल्या संसारासाठी चांगल्या गोष्टी सांगत असते. उद्यापासून माझ्या मुलांनी छान अभ्यास करू द्या, मुलांनी हट्टीपणा कमी करू द्यात, घरातील सदस्य एकमेकांशी प्रेमाने वागू द्यात. म्हणजे सगळं सकारात्मकच आपल्याला बोलायचं आहे. आपल्याला असं नाही बोलायचं की माझा नवरा माझ्याशी नीट वागत नाही, माझी मुलं नीट वागत नाही, असं निगेटिव्ह किंवा नकारात्मक बोलायचं नाहीये. माझी मुलं उद्यापासून छान वागू द्यात, माझा नवरा माझ्याशी छान वागू द्यात, मुलांचा हट्टीपणा, नवऱ्याची चिडचिड कमी होऊ द्यात, घरातील लोकसुद्धा, घरातील सदस्य सुद्धा एकमेकांशी प्रेमाने वागू द्यात, घर आमचं घरातलं वातावरण खूप छान होऊ द्यात, असं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे ह्या अगरबत्त्या पेटवल्यानंतर. आणि त्यानंतर आपल्याला त्या अगरबत्त्या संपेपर्यंत, त्या दोन ज्या अगरबत्ती घेतलेल्या आहेत त्या अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता हा जप करत असताना तुम्ही म्हणाल की जप एकाग्रतेने करता येत नाही, तर कुठले कुठले विचार आपल्या मनामध्ये येत असतात, तर त्या विचारांना आपण ढकलून द्यायचं. थोडक्यात कितीही विचार येऊ दे, आपण स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर ठेवायची आणि आपण स्वामी समर्थ नामाचा जप करायचा. आणि तो जप करत असताना अगदी दुसरे विचार करण्यापेक्षा माझ्या घरातलं वातावरण आता हळूहळू चांगलं होतंय, माझा नवरा माझ्याशी छान वागतोय, माझी मुलं हट्टीपणा कमी करतायत, असा विचार जर तुम्ही केला तर खूप सकारात्मक प्रभाव आपल्या घरातील वातावरणामध्ये त्यामुळे पडत असतो. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आणि अगदीच तुम्हाला दोन अगरबत्ती संपेपर्यंत जास्त वेळ बसता नाही आलं तर किमान पंधरा मिनिटं तरी तुम्हाला हा उपाय जो आहे किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि त्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या अगरबत्तीची जी रक्षा आहे, आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्या अगरबत्तीची अगदी चिमूटभर रक्षा आपल्याला टाकायची आहे. आणि ती रक्षा टाकलेल्या त्या ग्लासाकडे पाहून आपल्याला, म्हणजे त्या पाण्याच्या ग्लासाकडे पाहून आपल्याला त्या पाण्यावरती हात ठेवायचा आहे. अगदीच हात नाही ठेवला तरी त्या पाण्याकडे आपल्याला एकटक पाहायचं आहे आणि त्या पाण्या पाण्याला सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच सूचना द्यायच्या आहेत की माझ्या मुलांचा हट्टीपणा कमी होत आहे, माझा नवरा माझ्याशी छान वागतोय, त्याचा चिडचिडपणा कमी होत आहे, घरातील सदस्य सुद्धा एकमेकांशी प्रेमानं वागतायत, माझ्या घरातलं वातावरण सुद्धा खूप छान होतंय. अशा प्रकारे सगळं पॉझिटिव्ह आपल्याला बोलायचं आहे त्या पाण्याकडे पाहून. आणि ते जे पाणी आहे ते तुम्हाला मुलांना एक एक घोट प्यायला द्यायचं आहे, तुमच्या मिस्टरांना सुद्धा एक एक घोट प्यायला द्यायचा आहे, घरातील इतर सदस्यांना सुद्धा प्यायला द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या घरातले हे सदस्य पाणी पित नसतील तर मग जो तुमचा नेहमीचा पाण्याचा हंडा असेल, माठ असेल, तर त्यामध्ये ते पाणी आपल्याला ओतायचं आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या शरीरामध्ये त्याचा थोडा तरी अंश जाईल. तर थोडक्यात ती स्वामींच्या मंत्रानं प्रभावित झालेली जी रक्षा आहे ती आपल्या पोटात गेल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा बदल आपल्या स्वभावामध्ये होत असतो. इतकी ताकद त्या स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्रामध्ये आहे. आणि थोडीशी जी अगरबत्तीची रक्षा आहे ती आपल्याला आपल्या प्रत्येक रूममध्ये थोडी थोडीशी आपल्याला फुंकायची आहे. म्हणजे बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, फक्त बाथरूम आणि टॉयलेट सोडून आपल्याला सगळीकडे ती थोडी थोडीशी म्हणजे शिंपडायची आहे किंवा फुक फुंकायची आहे. आणि तेव्हा सुद्धा आपल्याला असंच बोलायचं आहे की घरातील वातावरण माझे छान होऊ दे आणि घरातल्यांचे सदस्य एकमेकांशी छान वागू देत, भांडणं तंटा कटकटी कमी होऊ देत, मुलांचा हट्टीपणा कमी होऊ दे, माझ्या नवऱ्याने माझं सगळं चांगलं ऐकू देत. तर अशा प्रकारे सकारात्मक बोलून आपल्याला स्वामी समर्थ नामाचा जप करत करत या गोष्टी करायच्या आहेत. आणि हा उपाय जर तुम्ही कंटिन्यू एकवीस दिवस केला तर तुमच्या घरातलं वातावरण पूर्णपणे पालटलेलं तुम्हाला दिसणार आहे. खरंच सांगते, या उपायाने खूप शंभर टक्के फरक पडतो. आता माझ्या बाबतीत मी खूपशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या मिस्टरांचा स्वभाव सुद्धा खूप चिडचिडा होता, पण अगदी या अशा छोट्या छोट्या उपायांनी त्यांच्या स्वभावामध्ये खूप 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 फरक पडलेला आहे. आणि मुलं सुद्धा, आता प्रत्येक मूल हे हट्टीच असतं, आजकालची मुलं तर खूप हट्टी आहेत, पण मुलांच्या स्वभावामध्ये सुद्धा एक प्रकारचा समजूतदारपणा या उपायाने येतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे घरातील भांडणं कटकटी कमी करण्यासाठी, मुलांचा हट्टीपणा, नवऱ्याचा चिडचिडपणा कमी करण्यासाठी हा छोटासा उपाय करून पहा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.